भारतामध्ये जर कोणालाही विचारलं vijay Mallyaबद्दल तर प्रत्येकाच्या नजरेमध्ये आणि प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एकच प्रश्न येतो की हा सर्वात मोठा चोर आहे, ज्याने भारताचा पैसा चोरून पळून गेला. हे प्रत्येकाला माहिती आहे. पण या vijay Mallyaने जी काही चोरी केली असेल ती प्रशासनाची किंवा बँकेची लुटमार केली. हजारो करोडोंचा घोटाळा समोर सर्वांचा चालू आहे, पण क-, त्याची खबर कोणालाच नाही. आज प्रत्येकाला वाटतं की आपलं एक स्वप्नातलं घर असावं, आपलं एक प्रत्येकाच्या हक्काचं घर असावं, म्हणून सर्व मिडल क्लासमधील लोकं, गरीब लोकं हप्त्यावरती, लोनवरती बँकेचे कर्ज काढून एखादं छोटंसं घर घे-, घेण्याचा प्रयत्न करतात. आणि हे बिल्डर लोकं त्या लोकांना ॲडव्हर्टायझिंग दाखवून, लोकांना, अ, स्वतःचा प्रोजेक्ट दाखवून की हा माझा एवढा मोठा प्रोजेक्ट आहे, हा एवढा मोठा बिल्डर आहे, असं दाखवून लोकांना फसवून आणतात. जेव्हा बघायला भेटतं की या गोष्टी एक सडनली एक गोष्टीचं तुम्हाला एक बिल्डरचं नाव सांगतो, जो नेप्च्यून, जो मुंबईमधला महाराष्ट्रामध्ये एक सगळ्यात मोठा बिल्डरचं नाव आहे. या बिल्डरने हजारो हजारो लोकांच्या, ह-, हजारो मिडल क्लास जे गरीब लोक आहेत, जे थोडे थोडे पैसे कमवून जे स्वतःचं एक घर घेण्याची इच्छा बाळग बाळगतात आणि घर घेण्याचा प्रयत्न करतात, त्या लोकांना त्याने कशा पद्धतीने लुटलंय ते तुम्हाला आज मी एक्सपोज करतोय. सर्वात पहिला स्व-, स्वराजमध्ये जे स्वराजमध्ये पाच हजार प्लॉट्सचा प्रोजेक्ट उभा केला होता, तेवढं तो प्लॉट्सचा प्रोजेक्ट त्यांनी दोन हजार चारमध्ये बनवलेला प्रोजेक्ट्स हजारो लोकांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली. ते घरामध्ये अजूनही लोकांनी त्याचे हप्ते भरत राहिले, बँकेचे कर्ज लोन फ-, फेडत राहिले, पण त्यांना घर मिळालं नाही, तर ते कन्स्ट्रक्शन कंप्लीट कधी झालं नाही. आणि त्याच नावाने, ज्या स्वराज नावाने त्यांनी कन्स्ट्रक्शन सुरू केलं होतं, त्याची एन सी एल टीमध्ये केस चालू असताना केस चालू असताना देखील त्यांना rayra नंबर दुसरा मिळतो आणि ते दुसऱ्या नवीन नावाने नवीन दुसरीकडे कन्स्ट्रक्शन सुरू करतात. रामराजे नावाने नवीन कन्स्ट्रक्शन सुरू केलं जातं आणि ह्या कन्स्ट्रक्शनमध्ये पुन्हा अडीच हजार ते सव्वीसशे घरं बांधली बांधून पुन्हा नवीन लोकांना फसवलं जातं आणि नवीन लोकांना लुटलं जातं. आपण समजतो की rayra नंबर भेटला म्हणजे हा बिल्डर एक प्रामाणिक बिल्डर आहे, हा एक चांगला बिल्डर आहे. पण नेप्च्यूनसारखा मोठा बिल्डर जो मेट्रो मॉल बनवणारा बिल्डर आहे, नेप्च्यूनच्या बिल्डिंग्स बनवणारा बिल्डर आहे, आंबोली वगैरे अशा भागामध्ये कन्स्ट्रक्शन चालू करून लोकांना हजारो करोडचा घोटाळा करून लोकांना त्यांचे आयुष्य बर्बाद केले, त्यांचे घरं बर्बाद केलेत. आणि या गोष्टीमध्ये प्रशासनही तेवढं इन्क्लूड रा-, राहतं या लोकांसाठी, कारण एन सी एल टीमध्ये कंप्लीट असून देखील त्यांना rayra नंबर मिळतो.
त्यांची पोलीस स्टेशनमध्ये दखल घेतली जात नाही, कन्झ्युमर कोर्टमध्ये त्यांची दखल घेतली जात नाही लोकांची. आणि असे बिल्डर्स हजारो करोडचा घोटाळा करून निवांतपणे मोकळे फिरतात आणि यांची कोणालाही कानोकान खबर लागत नाही. आज कमीत कमी दोन हजार चारपासून दोन हजार पंचवीस हे वीस वर्ष निघून गेली. ज्या लोकांना पोझिशन मिळणार होते पाच वर्षामध्ये, चार वर्षामध्ये रेडी फ्लॅट्स मिळणार होते, ते अजून त्यांना मिळालं नाही. ते कन्स्ट्रक्शनच कधी बनलं नाही. सेम त्यांनी जे राम स्वराज कन्स्ट्रक्शन नंतर रामराजे नावाचं कन्स्ट्रक्शन सुरू केलं, त्या हिशोबाने ते कन्स्ट्रक्शनसुद्धा अनकम्प्लीट ठेवलं. आणि तसेच लोकांना आणि बँकवाले फक्त लोकांकडून त्यांना बँकवाल्यांचे हप्ते आले पाहिजेत. बँकवाले या गोष्टीमध्ये बाकी काही बघत नाही, आम्हाला आमचे हप्ते आले पाहिजेत म्हणून लोकांना कंटिन्यू हप्ते भरत राहावं लागतं आणि स्वतःची आयुष्यभरची कमाई ह्या बिल्डर लोकांच्या घशामध्ये फुकटमध्ये ओतावी लागते. आणि या गोष्टीमध्ये सर्वात जास्त प्रशासन अधिकारी देखील या लोकांचा सपोर्ट करतात, कारण एन सी एल टीमध्ये कंप्लीट करून देखील यांना rayra नंबर दिला जातो. मग विचार करा की हा आपलं प्रशासन या लोकांना सपोर्ट करतं चोरी करण्यासाठी. तर या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही कोणत्याही कन्स्ट्रक्शनला डायरेक्टली तुम्ही ब्लाइंडली ट्रस्ट करू नका. rayra नंबर आहे म्हणून ट्रस्ट करू नका, त्याची सर्व गोष्टी बघा किंवा तुम्हाला थोडा महागात पडला प्लॉट तरी चालेल, पण तो रेडी पोझिशनमध्ये असेल आणि पूर्ण जर डॉक्युमेंट क्लिअर असतील तर त्या गोष्टी बघा. नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यभराची कमाई फुकट कोणाच्या तरी घशामध्ये टाकून सोडून जाणार आहेत.